तर या तत्वांना कृतीत कसं आणायचं? यासाठी तीन गोष्टी लक्षात ठेवा: परिणाम, स्पष्टता आणि काळजी. म्हणजे आपलं दीर्घकालीन ध्येय काय आहे, ह्या प्रक्रियेत कोण कोण सामील असेल आणि त्यांच्याशी संवाद कसा साधला जाईल, आणि सगळ्यात महत्त्वाचं, या संपूर्ण प्रक्रियेत लोकांची काळजी कशी घेतली जाईल.
बरं, आता आपण या फ्रेमवर्कच्या जवळपास शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. निर्णय घेतला गेलाय, पण तो लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवणंही तितकंच किंबहुना जास्त महत्त्वाचं आहे.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. माहितीची पोकळी ही सगळ्यात धोकादायक असते. कारण जेव्हा नेते स्पष्टपणे काहीच सांगत नाहीत, तेव्हा लोक त्या रिकाम्या जागा स्वतःच्या कल्पनांनी आणि अफवांनी भरून काढतात आणि यामुळे विश्वासाची इमारत क्षणार्धात कोसळू शकते. मग चांगला संवाद साधायचा कसा? पहिली गोष्ट, थेट आणि स्पष्ट बोला. गुळमुळीत बोलणं टाळा. दुसरी, जर आपल्याला सगळी उत्तरं माहीत नसतील तर ते प्रामाणिकपणे कबूल करा. तिसरी, लोकांच्या प्रश्न आणि त्यांच्या चिंतांना घाबरू नका, त्यांना सामोरे ला. आणि शेवटचं, भविष्यासाठी एक आशेचा किरण दाखवा, एक सकारात्मक दृष्टिकोन द्या. इथे एक गोष्ट समजून घेणं खूप गरजेचं आहे. फक्त पारदर्शकता किंवा फक्त तथ्य सांगणं पुरेसं नाही. एखादी कठीण बातमी जर सहानुभूतीने सांगितली तर ती लोकांचा विश्वास कमी करण्याऐवजी तो आणखी वाढवू शकते. त्यामुळे पारदर्शकता आणि सहानुभूती या दोन्ही गोष्टी हातात हात घालूनच चालल्या पाहिजेत.